नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज संध्याकाळी सगळ्या टी व्ही चॅनलने संतोष देशमुखांच्या हत्यारां हत्यारांनी, खुन्यांनी, आरोपींनी संतोष देशमुखांचा कसा खून केला याचे काही फोटो दाखवले. काही म्हणतोय मी, सगळे फोटो बघण्याची क्षमता कुणाच्याही अंगात नाही, कुणालाही ते बघवणार नाही. इतके इतके वाईट पद्धतीनं मारलं आणि ते सगळे विकृत हसतायत. मारणारे सहा जण हसतायत. पाणी मागितलं तर तो प्रतीक घुले त्याच्या तोंडावर मुतला, अर्धमेल्या परिस्थितीत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्याच्या छातीवर बूट घालून नाचतायत. किती वाईट, किती वाईट असावं. अत्यंत घाणेरडे फोटो. संपूर्ण महाराष्ट्र, संवेदनशील महाराष्ट्र आज पेटून उठला. वाल्मिक घुले, वाल्मिक कराड हा मुख्य साक्षीदार. सुदर्शन घुलेनं ही मारण्याची सुपारी सहा जणांनी मिळून पूर्ण केली. ज्या काळ्या स्कॉर्पिओमधून संतोष देशमुख सरपंचांना नेलं त्याच्यामध्ये दोन मोबाईल होते. त्या मोबाईलनी बरीचशी माहिती दिली. जवळपास म्हणजे हे मारणारे सहा सात जण आणि त्याचे फोटो काढत होते, पंधरा व्हिडिओ काढलेत असं म्हणतात. किती विकृती असेल बघा. आणि सात डिसेंबर दोन हजार चोवीस या रोजी संतोष देशमुख, मस्साजोगचे सरपंच, एक प्रामाणिक सामाजिक कार्यकर्ता, याला मारण्यासाठी वाल्मिक कराडनं सुदर्शन घुलेला फोनवरून निरोप दिला. तत्पूर्वी काय झालं होतं, <clears throat> Valmik कराडच्या ग्रुपनं, म्हणजे सुदर्शन घुले, वाल्मिक कराडची ही जी त्याची टीम आहे गुन्हेगारी जगतातली, यांनी संतोष देशमुखला सुद्धा, वाल्मिक कराडनं सुद्धा संतोष देशमुखला <clears throat> सांगितलं होतं की तुम्ही जर आड याल तर तुमचासुद्धा गेम हो जाऊ. ते कसे बोलले होते, काय बोलले होते याचा आपण थोडक्यात माहितीसुद्धा घेणार आहोत.
संतोष देशमुख त्यांना म्हणाले होते की खंडणी तुम्ही मागू नका आवादा कंपनीकडं, आवादा कंपनीला काम करू द्या, त्यांच्यामुळं माझ्या गावातल्या मस्साजोगच्या बऱ्याच मुलांना काम मिळाले. प्रामाणिकपणा बघा. आणि याच्यानंतर सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराड संतोष घुलेला स सुदर्शन घुलेला म्हणतो, उद्या जो तो उठेल आणि आपल्या आड येईल, आपण भिकेला लागू. त्यामुळं संतोष देशमुख जर आडवा येत असेल तर त्याला कायमचा संपवा, त्याला कायमचा धडा शिकवा. सात डिसेंबरचं हे बोलणं आहे वाल्मिक कराड यांचं, मुख्य सूत्रधार आहे. आणि नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी <clears throat> त्यांनी स म्हणजे संतोष देशमुखांची हत्या घडवून आणली. त्याच्या आधी ठरलं त्यांनी विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हा संतोष देशमुख आपल्या आडवा येतोय आणि त्याला संपवलं पाहिजे हे तिथं त्यांनी ठरवलेलं आहे. मुख्य सूत्रधार सगळीकडे वाल्मिक कराड हाच आहे. जे स्कॉर्पिओतून सहा आरोपी गेले, सुधीर सांगळे, विष्णू चाटे, जयराम चाटे, कृष्णा आंधळे, प्रतीक घुले, हे सहा आरोपी स्कॉर्पिओत होते. या सगळ्यांनी ही अत्यंत वाईट घटना केली. वाल्मिक चाटेनं आपला मोबाईल नाशिकजवळ कुठंतरी मी टाकलाय, मला सापडत नाही म्हणून सांगितलं. पण स्कॉ स्कॉर्पिओमधील दोन मोबाईल, वाल्मिक कराडचे तीन ॲपल मोबाईल, या सगळ्यांच्या सी डी आरमधून सी I डीनी सी डी आर एकत्र करून चार्जशीट फाईल केली. या सी डी आरमध्येच कशा पद्धतीनं संतोष देशमुखांना मारहाण झाली, कशा पद्धतीनं ते दात विचकून हसत होते, अत्यंत घाणेरड्या पद्धतीनं, आणि सगळं त्यांनी कुठलीही संवेदनहीनता संवेदनशीलता त्यांच्या अंगात नाही, पूर्ण संवेदनहीनतेनं त्यांनी हा रक्त म्हणजे थंड रक्तानं खून केला. हसतायत सगळेजण, किती वाईट आहे बघा. आणि चार्जशीटमध्ये या वाल्मिक कराडला मुख्य आरोपी म्हणून जाहीर केलेलं आहे. हे इतके वाईट आहेत फोटो की ते सामान्य माणसानं बघणं अशक्य आहे. संवेदनशीलते असणारे माणसं ते बघू शकणार नाहीत, म्हणून प्रत्येक टी व्ही चॅनलनं काही प्रमाणात हे फोटो दाखवले. जे गंभीर फोटो होते की जे बघण्याची क्षमता असणार नाही, जे बघू शकणार नाहीत माणसं, असे बरेचसे फोटो त्यांनी दाखवले नाहीत. आता मुख्य आरोपी वाल्मिक कराड अजूनही त्याच्या त्यांच्यावरती दोन गुन्हे नोंद करायचे आहेत असं सुप्रिया सुळे मॅडम म्हणतात. कोणीही या खुनाच्या आरोपातला कोणीही सुटता कामा नये. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे. आणि सगळ्यांची अशी इच्छा आहे, सगळ्यांची महाराष्ट्रातल्या तमाम संवेदनशील माणसांची अशी इच्छा आहे, अशी शिक्षा द्या या लोकांना, अशी शिक्षा द्या की पुन्हा कोणीही दुसऱ्याला मारण्यासाठी हात सुद्धा उचलताना शंभर वेळा विचार करेल, अशी शिक्षा द्या, असे सर्वजण म्हणतात. अर्थात घटना आणि लोकशाही या दोन्ही बघून या नराधमांना निश्चितपणे फाशीच्या तख्ताकडे नेतील असं सगळ्या लोकांची भावना आहे. एक मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा अत्यंत जवळचा आहे. किंबहुना सुरेश धस असं म्हणतात की वाल्मिक कराडनंच या बीडमधल्या बहुतांश सगळ्या खुनाच्या घटना त्यांनी घडवून आणलेल्या आहेत आणि याचा मुख्य आका धनंजय मुंडे आहे, आकाचा आका असं ते म्हणतात. असं जर असेल तर भारतीय जनता पार्टी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता दुसऱ्यावरती बोट दाखवणं थांबवावं आणि तात्काळ धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घ्यावा आणि जेणेकरून त्यांचा आता इथून पुढे पोलीस हस्तक्षेप कुठलाही होणार नाही, पोलिसांना ते काही सांगू शकणार नाहीत, त्यांचे सगळे अधिकार काढून घेतले जावे, ते मंत्रिपदावरती राहू नये, तरच ह्या सगळ्या आरोपींना लोकांच्या मनात असलेली शिक्षा मिळेल असं वाटतं. धन्यवाद. मी सर्वांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायची विनंती करतो. नमस्कार.